उमेदवाराच्या पाठीमागे समर्थपणाने कसं उभं करता येईल या दृष्टिकोनातून आमची चर्चा त्या ठिकाणी झाली. देवेंद्रजींच्या जवळ या संदर्भामध्ये सुद्धा संपर्क त्या ठिकाणी झाला आणि मला विश्वास आहे की एक दोन दिवसात हे सारळ त्या ठिकाणी सुरळीत होईल. माढाच्या संदर्भामध्ये जरूर त्या ठिकाणी बैठक होती. माननीय रामराजे नाईक निंबाळकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या जवळ
चला सुरू करा.
झालं सर, स्टार्ट करा.
माढाच्या संदर्भामध्ये आज जरूर त्या ठिकाणी चर्चा होती. माननीय रामराजे नाईक निंबाळकर, संजीव नाईक निंबाळकर, फलटण आणि खटावमधील प्रमुख सहकारी आमदार दीपक चव्हाण यांच्याजवळ राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, प्रांताध्यक्ष म्हणून मी, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, आम्ही प्रदीर्घ त्यांच्याजवळ चर्चा त्या ठिकाणी केली आणि एकंदरीत महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे समर्थपणाने कसं उभं करता येईल या दृष्टिकोनातून आमची चर्चा त्या ठिकाणी झाली. देवेंद्रजींच्या जवळ या संदर्भामध्ये सुद्धा संपर्क त्या ठिकाणी झाला आणि मला विश्वास आहे की एक दोन दिवसात हे सारळ त्या ठिकाणी सुरळीत होईल. इतर जागांच्या बाबतीमध्ये सुद्धा आज आम्ही चर्चा करतो आहोत. वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघातला सुद्धा आम्ही आढावा घेतला. इलेक्शन कॅम्पेन या संदर्भामध्ये सुद्धा मी काही पदाधिकाऱ्यांची बैठक मुंबईमध्ये त्या ठिकाणी बोलवलेली आहे आणि एकंदरीत तिसऱ्या टप्प्याचं नोटिफिकेशन आज निघालं, त्यामुळे त्या टप्प्यामध्ये येणाऱ्या बऱ्याचशा ज्या लोकसभा निवडणुका आम्ही लढतो आहोत त्याचा त्या ठिकाणी अंतर्भाव आहे. या सगळ्याचं नियोजन करण्यासाठी त्या ठिकाणी ती बैठक होती.
सर, नाशिकच्या जागेचा अद्यापही तिढा सुटलेला नाहीये.
बैठक थी, इस बारे में
अरे एक सेकंड, मराठी होऊन द्या ना. अरे वो निकल जाएंगे यार.
क्या चर्चा हुई और अब कैंपेन को लेकर क्या सोच?
देखिए, मैंने यहाँ पे बताया कि माढा के सीट के बारे में अभी रणजीत सिंह निंबालकर की जगह कैंडिडेचर तो वहाँ पे अनाउंस हो गया है. हमारे वरिष्ठ नेता रामराजे नाईक निंबाळकर, आमदार दीपक चव्हाण, संजीव जी निंबाळकर और हमारे सारे साथी फलटण और मान खटाव के वहाँ पे आए थे. खुद हमारे राष्ट्रीय अध्यक्ष अजीत दादा, कार्याध्यक्ष प्रफुल्ल भाई, स्वयं मैं, उनके साथ प्रदीर्घ हमने वहाँ पे चर्चा की. मुझे लगता है कि एक दो दिन में वहाँ पर जो कुछ कैंपेनिंग है वो हो जाएगा. नासिक के बारे में हमने आपस में बात की है. मुख्यमंत्री जी, उप मुख्यमंत्री जब आएंगे तब नासिक और और जो कुछ सीटें रह चुकी हैं उसके बारे में वहाँ का निर्णय हो जाएगा.
सर, नाशिकच्या जागेचा अद्याप तिढा सुटलेला नाहीये, यावरती आज काही चर्चा झाली का?
आज आमच्याच अंतर्गत काही चर्चा त्या ठिकाणी जरूर झालेली आहे. यापूर्वीसुद्धा आदरणीय अमितभाई शाह यांच्या उपस्थितीमध्ये चर्चा त्या ठिकाणी झालेली होती. मला असं वाटतं आज उपमुख्यमंत्री दौऱ्यावरती आहेत, मुख्यमंत्रीसुद्धा आज उपलब्ध नाहीत, पण एक दोन दिवसात या विषयावरती बसून पूर्णपणाचा निर्णय त्या ठिकाणी होईल. इतरही जागांच्यावरती का उमेदवार घोषित करायचे आहेत महायुतीचे, म्हणजे भारतीय जनता पक्षाचे असतील किंवा शिवसेनेचे असतील, त्या त्या पक्षाचे नेते त्या संदर्भातला निर्णय घेतील. धन्यवाद.
Pawar
Candidate.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.